चला तर मंडळी, एक वाटी दह्यापासनं आज आपण हा पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. सर्वांचा फेवरेट पण आहे आणि आवडता पण आहे. तर कढईमध्ये सर्वात प्रथम आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यावरती झाकण ठेवून याला गरम होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथं तयारी करणार आहोत. तर प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. तर ही पूर्वतयारी आधीच करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी एक वाटी दही घेतलेलं आहे. घरचंच दही आहे, तुम्ही हवं तर बाजारातलं वापरू शकतात. आता जो पोहे खाण्याचा चमचा येतो ना, त्या चमच्याने आपण तेल बघणार आहोत. तर या ठिकाणी मी 4 चम्मच तेल घेतलेलं आहे. हे माप जरा सोपं पडतं आणि सर्वांना समजेल या पद्धतीचं आहे. सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे, हाफ चम्मच आहे. त्यानंतर साखर 1 चम्मच, दुसरा चम्मच, तर 2 चम्मच मी इथं साखर वापरलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपण काय बनवणार आहोत. तर हा सर्वांचा फेवरेट आहे आणि हा ढोकळा ना सर्वांना खूपच आवडतो. तर बाजारात आणण्यापेक्षा ना घरीच बनवा. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पीठ मी इथं एक वाटी वापरलेलं आहे. ह्याच वाटीने दही जर मोजलं तर अर्धी वाटी दही येईल ह्या वाटीच्या मापाने. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर परत मिक्स करून घ्या. आता जसं जसं बॅटरमध्ये पाणी लागेल ना तसं तसं तुम्ही वापरू शकतात. तर या ठिकाणी मी अजून अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. आता मस्त फेटून घ्यायचं आहे. जसं फेटून गेला ना तशी त्यामध्ये हवा शिरते. हळद घातलेली आहे. परत मिक्स करून घ्यायचं म्हणजे फेटून घ्यायचं आहे. या पद्धतीने फेटल्यामुळे काय होतं, ढोकळा जो आहे ना तो अगदी स्पंजी तयार होतो. आणि एक इनोचं शॅशे घेतलेलं आहे. इनोमुळे खूप छान असा ढोकळा तयार होतो. हवं तर तुम्ही खायचा सोडा पण वापरू शकता. तर बघू शकता किती छानपैकी आपल्या ढोकळ्याचं बॅटर फुललेलं आहे. आता ज्या प्लेटला तेल लावून घेतलेलं होतं ना त्या प्लेटमध्ये हा ढोकळ्याचं बॅटर काढून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये आधीच आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर बघू शकता आता झाकण ठेवून याला 15 ते 20 मिनटं होऊ द्यायचं आहे. तर 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात किती छान असा हा ढोकळा तयार झालेला आहे. आता याला थंड करून घ्यायचा. थंड केल्यानंतरच कापायचा आहे. दुसऱ्या कढईमध्ये तडका घालणार आहोत. तेल घेतलेलं आहे, जिरं मोहरी, हिरव्या मिरच्या मस्तपैकी परतून घ्यायच्या आहे आणि 1 ग्लास पाणी आणि साखर घालायची आहे 1 ते 2 चम्मच. उकळ आल्यानंतर हे जे आपण शुगर सिरप तयार करून घेतलेलं आहे हे आपण ढोकळ्यावरती घालून घेणार आहोत.
छानपैकी उकळल्यानंतर ढोकळा पण थंड झालेला आहे. याला आपण कापून घ्यायचा आहे. साईज तुमच्याप्रमाणे लहान मोठी घेऊ शकतात. मी थोड्या मोठ्या साईजमध्ये ढोकळा कापून घेतलेला आहे, म्हणजे पाणी ना पटकन ऑब्झर्व करून घेतं, म्हणजे जे शुगर सिरप आहे ना ते पटकन ऑब्झर्व करतं, म्हणून मी मोठ्या साईजमध्ये हा ढोकळा कापून घेतलेला आहे. तर बघू शकता अगदी स्पॉन्जी असा हा ढोकळा झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तर बाजारात आणण्यापेक्षा ना खरंच घरी बनवा, अगदी सोपा पडतो आणि बनवायला पण अगदी सोयीस्कर पडतो. आता यावरती थोडं खोबरं घातलेलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्कीच करा आणि जे आपण तडका तयार करून घेतलेला आहे तो पण घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर शेवटी घालायची आहे. आता बघू शकता अगदी रसरशीत हा ढोकळा तयार झालेला आहे. तर अगदी रसरशीत हा ढोकळा तयार झालेला आहे. खूप सॉफ्ट पण होतो आणि खूप छान लागतो. आता यावरती कोथिंबीर घालून घेणार आहे. तर मुलांना जरा घाई होती म्हणून त्यांना आधी 4-5 पीस करून दिलेत मी बनवून. आणि बघू शकता तोडल्यानंतर अगदी सॉफ्ट असा हा ढोकळा झालेला आहे. आता एक प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर किती छानपैकी हा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि अगदी सोपी पद्धत आहे, काहीच यात अवघड नाही. तर एक वाटी दह्यापासनं हा ढोकळा खूप छान झालेला आहे. अगदी तोडून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेला आहे आणि अगदी बाजारात मिळतो ना तसाच झालेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.